कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीवरअंकुश ठेवणाऱ्या नंबरप्लेट रेकगनायझिंग प्रकल्प सर्वप्रथम दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरील अंकली टोल नाक्यावर राबवण्यात आला आहे. याचा दोन जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाला चांगलाच लाभ होईल. गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून या प्रकल्पासाठी योगदान दिल्याचं विशेष समाधान असल्याचं प्रतिपादन गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवरावजी घाटगे यांनी व्यक्त केलं. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पोलिसांना महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या नंबरप्लेट रेकगनायझिंग प्रकल्पाचं लोकार्पण हा कार्यक्रम सोमवारी उत्साहात पार पडला. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते या प्रकल्पाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना श्री घाटगे म्हणाले, गुरुदत्त शुगर्सने नेहमीच सामाजिक भावनेनं कार्य केलंय. शेतकरी हिताचं धोरण राबवत असताना शहरातील लोकोपयोगी उपक्रमांमध्ये देखील सहभाग घेतलाय. शिरोळ तालुक्यात महापुराच्या काळात पूरग्रस्त आणि जनावरांसाठी विशेष कार्य करण्याचं समाधान लाभलं. याबरोबर शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावातील जनावरांना कारखान्यामार्फत मोफत लाळ खुरकत लसीकरण करण्यात आलं. अगदी स्वखर्चानं सामाजिक कार्य करण्याची आवड कारखान्याच्या माध्यमातून जोपासली आहे. कोल्हापूर सांगली महामार्गावर नंबरप्लेट रेकगनायझिंग प्रकल्पाला मदत करता आली याचं समाधान वाटतं. अपर पोलीस अधीक्षक श्री जाधव म्हणाले की हा प्रकल्प दोन्ही जिल्ह्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यासाठी श्री घाटगे यांची मदत झाली याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळांनी CCTV कॅमेरे बसवण्यावर भर द्यावा असं आवाहन केलं. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके म्हणाले, जयसिंगपूर शहर आणि पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावांमध्ये पोलीस प्रशासनाला नेहमीच सहकार्याची भावना आहे. यातून पोलीस प्रशासनाच्या अनेक बाबी पूर्ण झाल्यात. टेक्निशियन आशिष शेट्टी यांनी प्रकल्पाची तांत्रिक माहिती दिली. यावेळी उद्योगपती विनोद घोडावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, दत्तनागरी पतसंस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव माने देशमुख, संचालक शिवाजी सांगले जाधव, माजी नगराध्यक्ष विनोद चोरडिया, विजय मानगावे, अशोकराव कोळेकर, राजेंद्र नांद्रेकर, माजी उपनगराध्यक्ष शैलेश अडके, राजेंद्र झेले, मिलिंद भिडे, रमेश येळगुडकर, सुनील ताडे, शंकर नाळे यांच्यासह विविध गावचे सरपंच, पोलीस पाटील, पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. प्राजक्ता पाटील, स्वाती भापकर यांनी सूत्रसंचालन केलं. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने यांनी आभार मानले. 20 लाखाची मदत शासनाला परत. महापुराच्या काळात हजारो पूरग्रस्त आणि जनावरांच्या छावणीबाबत बोलताना श्री घाटगे म्हणाले, तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुदत्त शुगर्सच्या मदतीची परतफेड करण्यासाठी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे 20 लाखाचा धनादेश दिला होता. मात्र मी आणि मुलगा राहुल घाटगे यांनी अतिशय नम्रपणे हा धनादेश परत करून पूरग्रस्तांप्रती केलेल्या कामाचं आम्हाला पुण्य मिळवायचंय. या पुण्याची किंमत होऊ शकत नसल्याचं सांगून कृतज्ञतापूर्वक धनादेश प्रशासनाला परत केल्याची आठवण करून दिली. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
म्हटलं कशाबद्दल 20 लाख घेऊन आलेत कारखान्यावरती? तर ते तुम्ही महापुरातलं काम करायला लागलाय आणि त्याच्यासाठी 20 लाख रुपये द्यायला आलेत तुम्हाला, कारण चंद्रकांत दादांनी बरोबर 4 दिवसापूर्वीच आमच्या कारखान्याला व्हिजिट केली होती. म्हटल्यानंतर मी त्यांना फोनवरच सांगितलं आमच्या मुलग्याला राहुलला की असं असं आहे आणि तू काय ते पैसे स्वीकार नको. नको म्हटला तुम्ही.